नमस्कार मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता तुळापूरला. इथून आता RANJANGAO ला जायचं आहे, तिथून तुळापूरला जायचं आहे. ही बॅग बिग भरून तयार आहे, ही बॅग तयार आहे. चला आता निघू मग. हे ऐन टायमावर लाईट गेली इथं. संध्याकाळी रात्रीचे 9 वाजलेले आहे, लक्झरी आपली आता. चल तुम्हाला दाखवतो पुढं. ही बाई शिवनेरी आमची. उद्या 1 मे आहे, उद्या हिचा निकाल आहे पहिलीचा. आता ही पास झाली तर दुसरीच जाईल, होणारच आहे पास, आहे का नाही? <laughs>
पास बिना होणार कसं नाही.
हां, आणि अशी खबर लागलेली की पुण्याला लय ऊन आहे म्हणून, त्याच्यामुळे हिला घरीच ठेवायला लागलो मी.
नव्हे हे नाही.
आता ही उद्या हिच्या मम्मी संग हिच्या आजीकडे जाणार आहे SAMBHAJI NAGAR ला. बाय बाय करा.
Bye bye.
मी आता पेट्रोल भरलेलं आहे इथं चमनहून. चमन एक चौकाचं नाव आहे आपल्या इथं जालन्यामध्ये. तर आता 9:15 झालेले आहे. आता आपण काय करू, थोडी चहा घेऊ मग, काऊन की 10 वाजता गाडी लक्झरी लागणार आहे स्टॉपला. तर आपण काय करू मग, चहा घेऊ, थोडासा टाइमपास करू 15-20 मिनटं, मग निघू. चा मी आता बस स्टँडला आहे. अजून आपल्याकडं 15-20 मिनटं टाईम आहे. 15-20 मिनटं टाईम असल्यामुळे आपण काय करू, थोडं बस स्टँडला थांबू. इथंच बाजूला ऑफिस आहे. आता सगळ्या लक्झऱ्या एक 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 करून यायला लागल्या तिथं. समोर पार्किंग आहे, समोर पार्किंगमध्ये गाडी लावून देऊ, मग ऑफिसला जाऊ. ते सांगते ना आपल्याला आपली गाडी कुठं उभा आहे. गाडी इथं लावून दिलेली आहे आता पार्किंगमध्ये. चाललो आहे आता बसकडं. चला, ही गाडी आपल्याला हे घेऊन जाणार आहे तुळापूरला. आपण लक्झरी ते आता एवढी की बरोबर नाही आहे गाडी. आपण तुम्ही कोल्हापूरची सिरीज पाहिली ना, त्याच्यात बघा गाडी नंबर एक गाडी MB लिंकची, ही बरोबर नाही एवढी गाडी.
सकाळचे 4:15 झाले, उतरलो मी इथं आता RANJANGAO. हे आपला नेहमीचा मित्र. चला रूमवर जाऊ आता. नमस्कार मित्रांनो, आता मी आंघोळ बिंघोळ करून तयार झालेलो आहे. रोशनचं तर पहिलेच आवरेल होतं. हे रूम आहे. आताशी उजाडा लागलेला आहे. आता आम्ही जातो आणि दर्शन घेतो. इकडं संडास बाथरूम आहे या साईडला, हे बेड आहे. चला आपण दर्शन घेऊ आता. सकाळचे 5:30 वाजा लागले, आता तांबडच फुटा लागलेला आहे. इकडं रोड आहे. आपण चाललोय आता मंदिराकडे. इथून वर जातो आपल्या रूमकडे रस्ता. इथं आल्यावर समजलं आम्हाला आज विनायक चतुर्थी आहे, कारण की 1 तारीख आहे. आम्ही कॅलेंडरचं 50 बदलला नाही, <laughs> 1 तारीख पाहिलीच नाही, 30 तारखेलाच निघालो घरातून. शुभ दिवशी आलो आपण इथं दर्शन घ्यायला. ही कमान आहे रांजणगावची कमान. चला दर्शन घ्या. चप्पल स्टँड आपण बाहेरच काढून टाकली चप्पल. सकाळी सकाळी मस्त दर्शन होते. आपण कुठे गेलो सगळे जास्त दर्शन करायला?
शनिपूरला गेलो, शनिपूरला इकडे.
शनी शिंगणापूरला, राईट. हे पुरं मंदिर जुनं बांधकाम तेव्हाच ओळखू येतं. मेन एंट्रन्स आहे मंदिराचं. हे द्वारपाल आहे दोन्ही बरं का, काहीतरी नाव आहे याचं.
इथून मंदिरातून, हे मंदिर आहे, मंदिरातून बाहेर आलं की या साईडला ऑफिस आहे यायचं. अभिषेक, भक्तनिवास सगळ्याच. हे बहुतेक हे भक्तनिवास आहे वरचे, आहे की नाही? मोठा मंडप बांधलेला आहे इथं. चल आपण पाहू. प्रसाद वापस दिलेला आहे. 12वी आम्ही इथं बसलो होतो वर. हे असं खाली जायचा रस्ता आहे. इथं सगळी माहिती दिलेली अष्टविनायकाची ह्या बोर्डवर. 1690चा ढोल आहे. नाही नाही, त्याला 4-5 जण लागत असं उचलायला. क्यूआर लावलेले, आपली देणगी इथं देता येते आपल्याला. किती बहुतेक रांग आहे जायची यायची. किती जुने जुने मंडप आहे. रात्री झोप झाली नाही गाडीमध्ये, अर्ध्या अर्ध्या घंट्याला उठत होतो, RANJANGAO आलं का आलं का. त्याच्यामुळे आता ही दुसरी बारी चहा घ्यायची. आणि असं पायाचं कामच नाही, आता झोपलाच नाही रातभर. <laughs> आता डबल डबल चहा घेतो आणि निघतो आता पुढं तुळापूरला. आम्ही आता RANJANGAO गणपती दर्शन घेऊन चाललोय आता तुळापूरला. सकाळचे 7 वाजा लागले. चला तुळापूरला भेटू. आम्ही आता RANJANGAO इथं उतरलेलो आहे आळंदी फाट्याला.
सरळ असं तुळापूरला जातो आणि आळंदीला बी. इथं आळंदी फाटा म्हणायचं, आळंदी फाटा. आळंदी फाटा म्हणलं की इथं उतरवतो. इथून तुळापूरच्या गाड्या लागतात. इकडून आल्याच्या नंतर, आळंदी फाट्यावरून आल्याच्या नंतर या साईडला तुळापुर आहे. या गाडीत आम्ही आलतो. इथं तुळापूरचे पाटे आहे, ते स्थळ आहे. इथून आपण आतमध्ये येतो. असं हे मंदिर आहे महादेवाचं. हे समाधीस्थळ. हे संगमेश्वर मंदिर आहे आणि याच्या अंगणातच समाधी आहे संभाजी महाराजांची. या साईडला नदी आहे. शांतता पसरलेली सगळीकडं. कलशाची समाधी आहे. या साईडला संभाजी महाराजांची या मंदिराची आणि दुसऱ्या साईडला कवी कलश.